हाय नमस्कार. तर चला बाळ राहणार रडतं हे बघा. मस्त अशा शंकरपाळ्या शंकरपाळ्याची ऑर्डर होती ती बनवून दिली. आता शेंगदाण्याचे लाडू बनवायचे. रडू नको बाबू. नको इकडं आईने छान असं इकडे एवढ्या कसं तुम्हाला मी अगोदर सांगितले फ्रेश असं तुम्हाला बनवून मिळेल फ्रेश. आता शंकरपाळ्याची ऑर्डर आहे ती बनवली, लाडूचे बनवायची आणि लगेचच कुरिअर करायची. हा धर, हे बघा असे शंकरपाळ्या झालेत आपले मस्त. धर धर ना बाळ, खिडकीत उभा राहायचंय तर खिडकीत उभा राहायचंय म्हणून कालवा चाललाय. तर असू द्या, तुम्हाला ज्याला कोणाला शंकरपाळ्या घ्यायच्यात ना त्यांनी घेऊ शकता. रडू नाही. चला तर आजी चालत छान अशा शंकरपाळ्या तळायच्या मस्तपैकी. आजी थोड्या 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 हो का इकडं कशा भाजल्या छान लाल जरत, खरपूस लाल जरत. तर असू द्या, ज्याला कोणाला शंकरपाळी, शेंगदाणा लाडू, शेव लाडू, लोणचं, चिवडा ह्याची ऑर्डर टाकायची आहे तुम्ही टाकू शकता. हे बघा एवढ्या छान अशा आपल्या शंकरपाळ्या बघा किती मऊ सॉफ्ट पेड्यासारखे आहे बघा. इकडे ही तळलेल्या खुसखुशीत अशा मस्तपैकी. इकडे का टाकली ही एक, आणि इकडं हे का एवढ्याच तळते दहा पंधरा दहा पंधरा सारखं सारखं, म्हणजे कसं व्यवस्थित भाजले जातात होय, एकदम लय मोठ्या नाही, सारखं दहा पंधरा दहा पंधरा. आणि इकडं आपलं लाल जरत मस्त असं दोन वर्ष न खराब होणारं लोणचं. तर तुम्हाला प्रोडक्ट मस्तच भेटणार आहेत आपल्याकडे क्वालिटीचे छान असे. तर घेऊन बघा, टेस्ट बघा, आस्वाद घ्या. चला तर आमची म- मनस्वी मनस्वी नाही ईश्वरी आली. त्याला शंकरपाळ्या गरम आहे तर बाळा धर बाळा, तू हात घाल नको, गरम आहे का तू खा म्हणू. म्हणूच म्हणतीय. नाव काय आहे तुझं? हम्म इकडं बघ माव, इकडं बघ की. शुभ्रा शुभ्रा ए शुभ्रा, फोटो काढायचा आहे बाबू मला का होय थंबनेल लावायला. तर असू द्या, आले ती चित्र रंगवती का हो का, छान अशी चित्र रंगवती. शाळा सुटली त्यांची, ती आली. बाळा आमचं बघतच नाही इकडं, असू द्या. तर घ्या, तुम्हाला लहान मुलांना कशा शंकरपाळ्या भरपूर आवडतात, आमच्या ईश्वरीला पण आवडतात. चला तर करायची आपल्याला शेंगदाण्याचे लाडूची पॅकिंग करायची आहे, शंकरपाळ्याची पॅकिंग करायची. एका ताई साहेबांनी अजून दोन किलो त्यांच्या मुलाला शेंगदाण्याचे लाडू आणि शंकरपाळ्या घेतल्यात, ती पॅकिंग करून द्यायचे. लोणचं आहे ते ऑर्डर दिलेलं, बॉक्स नाही आहेत आमच्याकडे, थोडेच बॉक्स आहेत त्याच्यामुळे नडतंय. ऑर्डर येऊन पडल्यात पण बॉक्स नाहीत. तर आज जाणार आहे आम्ही चौकशी करण्यासाठी बॉक्स. परत हरभऱ्याची हरभरा आणायच्यात मस्त भारी क्वालिटीचे छान असे दळायला वगैरे.
परत जी काय सामान लागन ती सगळं बेस्ट क्वालिटीचं घेऊन यायचं आहे बारामतीला जाऊन. तर आम्ही जाणार आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि बाय सगळ्यांना. आणि घ्या सगळ्यांनी छान अशा शंकरपाळ्या आणि सांगा कशा लागतात कशा नाही, कारण की ज्या ताईसाहेबांनी घेतल्या होत्या ना अगोदर त्यांनी सगळ्यांनी आपल्याला भरपूर ऑर्डर टाकलेली आहे. तर बाय हो का पॅकिंगचं आणून ठेवले, पण लाईट नव्हती, लाईट नव्हती म्हणून पॅकिंगचं राहिलं होतं, पण आता लाईट आली आहे म्हणल्यावरती घेते पॅकिंग करून, कारण की वजन काट्याचे शील संपले ते पण लाईटीवरच चालतं आणि सील मशीन पण लाईटीवर, त्याच्यामुळे नडलं होतं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि ज्याला कोणाला फ्रेश असं मटेरियल खायचं आहे त्यांनी टाका ऑर्डर. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ आणि तुम्हाला थंबनेलला पण दिल्या जाईल. हाय नमस्कार. तर बघितलं तुम्हाला व्हिडिओत छान असे शेंगदाणे भाजून घेतले, इकडं गूळ घेतलाय मस्त असा आपला. तर म्हणलं दाखवा तुम्हाला कसं काय हे चाललेत आपले शेंगदाण्याचे लाडू. हाय नमस्कार. तर झाली बघा शंकरपाळ्या, लाडू, लोणचं सगळं आपलं पॅक झालं. शेंगदाण्याचे लाडू राहिले तेवढे शिल्लक, इकडं शंकरपाळ्या आहेत तेवढ्या इकडं पॅक केले, म्हणजे द्यायचं जे जे आहे ते सगळं पॅक केलं. आता सगळं पॅकिंग करायचं आणि घेऊन जायचं. म्हणलं काढा मस्त असा एक व्हिडिओ. पॅकिंग कसं लाईट आली त्यामुळे पॅकिंग झाली, नाही तर पॅकिंगचा जरा प्रॉब्लेमच येतो. आणि लाईटीचा महिना दीड महिना झाला जरा प्रॉब्लेमच आहे, सारखं ये जा ये जा करते लाईट.